शेगाव संत नगरीची ओळख जगभरात नावलौकिक. शेगाव महाराष्ट्रातील एक पवित्र नगरी, जी श्री संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने पावन झालेली आहे. या पवित्र स्थळाची ओळख फक्त भारतातच नाही तर विदेशातही मोठ्या प्रमाणावर आहे. श्री गजानन महाराज प्रकट दिन आणि पुण्यतिथी उत्सव भारतासह जगभरातील भाविक मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. हे स्थळ त्यांच्या आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्वामुळे सर्वदूर नावलौकिक झालेलं आहे. श्री गजानन महाराज संस्थानच्या माध्यमातून संतनगरीला भव्यता आणि वैभव प्राप्त झाला आहे. दररोज सरासरी दहा हजार भाविक या पवित्र स्थळावर दर्शनासाठी येतात. यामुळे शेगाव शहरात चांगली वर्दळ निर्माण झाली आहे, जी अर्थकारणास चालना देणारी ठरली आहे. या वर्दळीमुळे संतनगरीतील शेतजमिनीत प्लॉट, हॉटेल, किरकोळ दुकान, चहा टपऱ्या आणि लहान मोठ्या व्यवसायांचा भरभराट होतो. स्थानिक व्यापारी आणि शेतकरी या वर्दळीचा फायद्याचा लाभ घेत आहे. शेगावमधील व्यावसायिक क्रियाकलापांची गती आणि आर्थिक उलाढाल या करण्यामुळे शहरात चांगला विकास होत आहे. श्री संत गजानन महाराजांचे दर्शन, त्यांच्या उपदेशांनी आणि त्यांच्या पवित्र पदस्पर्शाने संतनगरीच्या लोकांचे जीवन अधिक समृद्ध आणि पवित्र बनले आहे. संतनगरीचा विकास केवळ धार्मिक पद्धतीनेच नाही तर आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही होत आहे. त्यामुळे शेगाव संतनगरी या शहराने आपले स्थान वैश्विक पातळीवर उंचावले आहे.